न्यूज जनतेच्या व्यासपीठ सध्या उकाडा जळगाव मध्ये वाढत्या तापमानामुळे चोपडा शहरात दुकानांवर कुलर दाखल होत आहेत कूलरला लोकांची मागणी वाढली आणि पसंती देखील पाहायला मिळते गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र तापमानात वाढ झाली उकाडा सोसवत नाहीये गर्मी वाढल्यानं नागरिक आता ना कूलरला पसंती देत आहेत चोपडा शहरात दुकानावर कूलर विक्रीसाठी दाखल झाले लखलखत्या उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक कूलर घेण्यासाठी येतात यावर्षी तापमानाचा पारा चांगला चढलेला आहे उन्हापासून शरीराची लाही नाही होत आहे शरीराचे होत असलेली ही लाही नाही थांबवण्यासाठी कूलर घेण्यास नागरिक दुकानांवर गर्दी करतात यावर्षी फायबर आणि लाकडी कूलरला पसंती दिली जाते तर पत्री आणि स्टीलच्या कूलरसोबत फायबरच्या पाण्याच्या टपवी देखील मागणी होत आहे गेल्या वर्षी यापेक्षा जास्त तापमान मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे या वर्षी कुलरची मागणी वाढली असल्याचं कूलर विक्रेते सांगत आहेत कूलर घेण्यासाठी तापमान पारत वाढलं दोन तीन दिवस गरम होत आहे हा फॅन सुद्धा गरम हा आता काय गरम म्हणजे त्यामुळे काही तापमान तापमानात एक राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर